कधी कधी आयुष्यात असे क्षण येतात जे शब्दात मावतच नाही आणि आजचा दिवस तसाच आहे. हिवाळ्याची चाहूल देत आज जर्मनीत यावर्षीचा पहिला बर्फ पडला. झोपेतून जागा झालो, खिडकी उघडली आणि असं वाटलं जणू कुणीतरी संपूर्ण शहरावर पांढरी, मऊ आणि शांत चादर पसरवली आहे. एका क्षणासाठी सगळं थांबलं, फक्त शांतता, पडणारे बर्फाचे हलके कण आणि एक स्वप्नवत सकाळ. बाहेर बघा, झाडं, घरं, गाड्या, रस्ते, सगळं काही जणू कुणीतरी मऊ पांढऱ्या रंगाने सावधपणे रंगवलंय. हा अनुभव आम्हाला इथे दरवर्षी मिळतो, पण दरवर्षीचा पहिला अनुभव नेहमीच खास असतो. आत्ता सकाळचे सात वाजलेले आहेत आणि तापमान मायनस सहा डिग्री सेल्सिअस आहे, पण असं वाटतंय तापमान मायनस दहा डिग्रीवर पोहोचलंय. थंडी भयानक पडली आहे, पण मनाला जो आनंद मिळतोय ना तो मोजता येत नाही. पहिली बर्फवृष्टी नेहमीच खूप खास असते. माझ्या घराजवळ आज तब्बल पंचवीस ते तीस सेंटीमीटर बर्फ साचला आहे. रात्रभर चांगली बर्फवृष्टी झाली आणि सकाळी उठताच सगळीकडे पांढऱ्या शुभ्र रंगाने झाकलेलं पाहून खूप आनंद झाला. माझ्या घरच्या बागेला लागून एक छोटासा रस्ता जातो. हा घराजवळ असलेला छोटासा रस्ता जिथून अनेक लोक रोज सायकलवरून ये जा करतात. काही वयस्कर तर काही लहान मुलेही. कोणी पाय घसरून पडू नये म्हणून मी सकाळी उठून तो रस्ता पूर्णपणे बर्फमुक्त करतोय. आता बाहेरचा रस्ता स्वच्छ झाला आहे. जर्मनीत बर्फ पडल्यावर लोक रस्त्यावर बारीक खडी म्हणजेच ही सँड टाकतात. ही बघा, ही बारीक खडी. ही बारीक खडी रस्त्यावर एक प्रकारचं ग्रीप तयार करते, ज्यामुळे पाय आणि सायकलचे चाके स्थिर रस्त्यावर राहतात. आता ही खडी रस्त्यावर टाकून घेतो. बाहेरचा रस्ता साफ करून झाल्यावर आता लगेच आमच्या गार्डनमध्ये बर्फ काढायला सुरुवात करतो. इतका बर्फ पडला आहे की नेमकी पायवाट कुठे आहे तेच ओळखायला देखील कठीण जाते. आता हा साचलेला सर्व बर्फसुद्धा मी पटकन काढून घेतो, म्हणजे रस्त्याकडे जाताना आणि बाहेर निघताना थोडंसं सोपं होईल. चला, राहिलेला हा बर्फ मी पटकन काढून घेतो आणि लगेच मला त्यानंतर ऑफिसलाही निघायचं आहे. तर मंडळी, हा छोटासा अनुभव तुम्हाला आवडला असेल ही अपेक्षा करतो. आणि हो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.